गणपतीचे अजून पण चार पाच दिवस बाकी आहे आणि गणपतीच्या या दिवसांमध्ये, अशा शुभ दिवसांमध्ये आपल्याला गणपतीला ज्या आपण दुर्वा वाहतो ना, तर त्याचा एक अतिशय प्रभावी उपाय करायचा आहे. आपल्या सगळ्यांना माहिती की गणपतीची कुठलीही पूजा दुर्वांशिवाय पूर्ण होत नाही. दुर्वांशिवाय गणपतीची पूजा अपूर्ण मानली जाते. श्री गणेशाच्या पूजेमध्ये दुर्वा अर्पण केल्याने सर्व बाधा दूर होतात, घरामध्ये सुख शांती नांदत असते. तर दुर्वांच्या संबंधितच अतिशय प्रभावी आणि खूप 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 सोपे असे उपाय मी तुम्हाला सांगणार आहे, ज्यामुळे अनेक समस्या दूर होण्यासाठी खूप मदत होईल. श्री स्वामी समर्थ. तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये मी खूप खूप स्वागत करते. तुम्ही सगळे अगदी आनंदी असाल अशी अपेक्षा करते आणि आजचा पण दिवस छान आनंदाचा जाऊ दे ही मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. बघा, गणपतीला आपण दुर्वा वाहतो आणि त्यानंतर त्या वाळल्यानंतर दुसऱ्या दिवशी आपण नवीन दुर्वा वाहताना आधीच्या दिवशीच्या ज्या दुर्वा आहेत त्या आपण निर्माल्यामध्ये टाकून देत असतो. पण लक्षात ठेवा, आपण गणपती बाप्पांना या दुर्वा वाहिल्यानंतर त्या गणपती बाप्पांच्या जवळ असतात. त्यानंतर आपण मंत्र, स्तोत्र, आरती म्हणत असतो आणि त्या दुर्वांमध्ये पावित्र्यता आलेली असते, सकारात्मक ऊर्जा आलेली असते. तर त्यामुळे दुसऱ्या दिवशी त्या निर्माल्यात आपल्याला टाकायच्या नाहीये. आणि बघा, सगळ्यात पहिले म्हणजे लक्षात ठेवा, तुम्ही या दिवसांमध्ये गणपती बाप्पांना दुर्वा अर्पण कराल तर त्यावेळेस त्या स्वच्छ पाण्याने धुवून घ्या आणि त्या दुर्वा व्यवस्थित आहे ना, कधी कधी माती वगैरे लाग लागलेली असते, कधी कधी त्यांचे वरचे वगैरे हे तुटलेले असतात पानं, तर ते व्यवस्थित बघून मग आपल्याला दुर्वा अर्पण करायच्या. आणि पूजा झाल्यानंतर आपण दुसऱ्या दिवशी ते दुर्वा ज्या आहे तर त्या वाहत्या पाण्यामध्ये सोडतो किंवा निर्मा निर्माल्यामध्ये टाकत असतो. पण तसं न करता त्या दुर्वा ज्या आहे त्या विशिष्ट जागी जर तुम्ही ठेवल्या तर तुम्हाला त्याचा खूप फायदा होईल. गणपतीला आपण जेव्हा ताज्या दुर्वा अर्पण करतो तर तेव्हा जुन्या कालच्या ज्या दुर्वा असतात तर त्या पाण्यात तुम्ही सोडून देऊ नका. तुम्हाला काय करायचं आहे, त्यातल्या ज्या दुर्वा आहे थोडीशी दुर्वा तुम्हाला तुमच्या तिजोरीमध्ये, तुमच्या दुकानात, तुमच्या ऑफिसमध्ये, आता तिजोरी म्हणजे अगदी सोन्या नाण्याने भरलेली कपाट किंवा ड्रॉवर असं नाही आहे. तिजोरी म्हणजे जिथे आपण आपलं कमवलेलं धन घरामध्ये ठेवतो, भले तिथे दहा रुपये पाच रुपये, पण आपण कमवून आणलेलं जिथे ठेवतो घरामध्ये त्याला मी तिजोरी म्हणते. तर तुम्ही तुमच्या घरामध्ये तिजोरीमध्ये, तुमचं दुकान असेल तिथे गल्ल्याच्या ठिकाणी, तुमचं ऑफिस असेल ऑफिसच्या इथे तुम्ही ठेवू शकता. आणि घरामध्ये तुम्ही देवाऱ्यामध्ये सुद्धा या ज्या दुर्वा आहे अगदी तुम्ही दोन ते तीन पानं जे आहे तर ते तुम्हाला तुमच्या घरामध्येच ठेवायचे आहे. यामुळे आयुष्यामध्ये येणाऱ्या अडचणी कमी होतात, आर्थिक समस्यांचं नि निवारण होतं, आपल्यावर जे काही संकट येणार आहे तर ते कमी होतात, खूप अडचणी ज्या आहेत त्या टळून जाऊ शकतात आणि परिणामी आपल्या घरामध्ये आनंदाचं वातावरण राहतं. गणपती बाप्पांचा आशीर्वाद म्हणून ह्या दुर्वा ज्या आहे या आपल्याला घरातच ठेवायच्या आहे. पूजामधल्या या ज्या दुर्वा असतात ना यांना अतिशय महत्त्व आहे, त्यामध्ये पावित्र्यता आलेली असते, म्हणून तुम्हाला हा उपाय नेहमी लक्षात ठेवा. या दहा दिवसांमध्ये आता बघा जेवढे दिवस बाकी आहे तेव्हा तुम्हाला जमेल तेव्हा करा, किंवा शेवटच्या दिवशी बघा मंगळवारी गणपती बाप्पांचं आपण विसर्जन करणार आहोत त्या दिवशी तुम्ही करा चालेल, किंवा इतर तुम्ही चतुर्थी, विनायक चतुर्थी, संकष्टी चतुर्थी त्या दिवशी सुद्धा करू शकता.
यासोबतच गणपती बाप्पांच्या दुर्वा या अतिशय पवित्र असल्यामुळे त्याचे इतर पण काही उपाय आहे, हे तुम्ही या उरलेल्या दिवसांमध्ये सुद्धा करू शकतात किंवा महिन्याला जी विनायक चतुर्थी, संकष्टी चतुर्थी येते किंवा मंगळवारी, बुधवारी सुद्धा तुम्ही करू शकतात. मंगळवार आणि बुधवार हे गणपती बाप्पांचे दिवस मानले जातात. आता बघा, उपाय कोणते कोणते अजून दुसरे ते मी तुम्हाला सांगते. कोणत्या पण शुभ मुहूर्तावर किंवा गणेश चतुर्थीच्या दिवशी तुम्ही दुर्वा ज्या आहेत, दुर् तर एका दुर्वाला तुम्हाला अकरा गाठी मारून त्या गणपती बाप्पांना अर्पण करायचे आहे. बघा, दुर्वा जी आहे तर एका दुर्वेला वरती तीन पान असतात, तर त्याच्यातल्या कोणत्याही एका पानाला तुम्हाला अकरा गाठी मारायच्या आहे. थोडी मोठी घ्या म्हणजे बरोबर तुम्हाला अकरा गाठ त्याला मारता येतील आणि त्यानंतर त्या गणपती बाप्पांना अर्पण करायचे आहे. तुम्ही मंदिरामध्ये करा किंवा घरच्या घरी हे उपाय केले तरी पण चालतील. तर असा उपाय केल्यामुळे पैशासंबंधित ज्या काही समस्या आहेत तर त्या लवकर दूर होतात. कोणतंही काम जे आहे दीर्घकाळापासून तुमचं होत नाहीये तर तुम्हाला हा उपाय खूप फलदायी ठरेल. यासोबतच अजून एक उपाय, अडकलेलं काम पूर्ण करण्यासाठी बघा, गाईच्या दुधामध्ये दुर्वा ज्या आहे त्या बुडवायच्या आहे आणि त्यानंतर त्या गणपती बाप्पांना अर्पण करायचं आहे. पहिले त्या दुर्वा गाईच्या दुधामध्ये बुडवून हातामध्ये धरून तुमची इच्छा सांगायची आहे की हे काम जे आहे हे खूप दिवसांपासून रखडलेलं आहे देवा, आणि हे काम माझं लवकर पूर्ण होऊ दे, असं म्हणून तुम्हाला त्या दुर्वा गणपती बाप्पांना अर्पण करायचे आहे. यामुळे तुमच्या मनातली इच्छा, रखडलेलं काम, अडकलेलं काम हे लवकरात लवकर पूर्ण होतं. आणि लक्षात ठेवा, दुर्वा कधी पण अर्पण करताना गणपती बाप्पांच्या डोक्यावर, त्यांच्या हातावर तुम्ही अर्पण करा. पायाजवळ दुर्वा अर्पण करू नका, तो दुर्वांचा अपमान असतो. तुम्हाला दुर्वा का अर्पण करता यामागची कथा पण मी सांगितलेली आहे, तर त्यामुळे गणपती बाप्पांना दुर्वा कधीच पायाजवळ अर्पण करू नका. यानंतर कुटुंबामध्ये सौख्य टिकून राहावं, घरामध्ये सुख शांती भंग होऊ नये यासाठी बुधवारी, कोणत्याही बुधवारी तुम्ही दुर्वा ज्या आहे त्या हिरवा घास म्हणून गाईला तुम्ही खाऊ घाला. बघा, गोमातेला खूप महत्त्व आहे. आपण आपल्या हिंदू धर्मामध्ये बऱ्याचशा दिवशी गाईची पूजा करत असतो. गाईच्या अंगी तेहतीस कोटी देवांचं स्थान आहे, तर त्यामुळे कोणत्याही बुधवारी तुम्ही गाईला हिरवा चारा म्हणून तुम्ही जर दुर्वा खायला घातल्या तर तुमच्या घरातल्या अडचणी, दुःख, संकट दूर होतात, घरामध्ये सुखशांती नांदते, अशांती जी आहे तर ती निघून जाते. त्यानंतर गणपती बाप्पांना तुम्ही अकरा किंवा एकवीस दुर्वा अर्पण केल्यामुळे धनाची प्राप्ती होते. लक्षात ठेवा, दुर्वा ज्या आहे तर त्याने मी आपण अकरा एकवीस अशा आपण अर्पण करत असतो, म्हणजे अकरा दुर्वांची एक जुडी, एकवीस दुर्वांची एक जुडी असं आपण अर्पण अर्पण करत असतो. आणि गणपती बाप्पा बघा, गणपती बाप्पांचे अनुभव खूप लोकांना आलेले आहे. अगदी लहानांपासून मोठ्यापर्यंत गणपती बाप्पांचे भक्त असतात आणि गणपती बाप्पा हे खूप प्रिय देवता आहे सगळ्यांचे. ते सुख करता आहे, दुःख हरता आहे, दुःख ते हिरावून घेतात. म्हणून गणपती बाप्पांना प्रभावी अशा अतिशय प्रिय अशा दुर्वांचा जर तुम्ही मोठ उपाय केला ना तर शंभर टक्के तुमच्या इच्छा पूर्ण होतात. यानंतर पुढचा उपाय म्हणजे चांगलं उत्पन्न असूनही तुम्ही भरपूर कमवता महिन्याला, पण तरी तरीसुद्धा पैसा टिकत नाही. आलेला पैसा वायफळ गोष्टींमध्ये खर्च होऊन जातो. पैसा येतो महिन्याला घरामध्ये पन्नास हजार एक लाख येतात, पण कुठे जातात कळत नाही, सेव्हिंग्ज होत नाही, पैसा वायफळ गोष्टींमध्ये खर्च होत असेल तर कोणत्याही तुम्हाला मंगळवारी किंवा चतुर्थीच्या दिवशी तुम्हाला गणपती बाप्पांना अकरा दुर्वा ज्या आहेत तर त्या शेंदुरामध्ये बुडवून त्या गणपती बाप्पांना तुम्हाला अर्पण करायचे आहे. यामुळे तुमच्या पैशासंबंधित ज्या काही अडचणी आहेत तर त्या दूर होण्यासाठी मदत होईल. याशिवाय हे पाच सहा दिवस मी तुम्हाला हे जे उपाय सांगते, गणपतीचे हे दहा दिवस अतिशय प्रभावी असतात. गणपती बाप्पांचा सगळीकडे खूप प्रभाव असतो या दहा दिवसांमध्ये. पाच दिवस तर होऊन गेले, पण उरलेल्या दिवसांमध्ये सुद्धा तुम्ही करू शकता. त्यानंतर बघा, दुसरी गोष्ट म्हणजे जर तुमच्या कुटुंबामध्ये सतत भांडण वगैरे होत असतील तर गणपती बाप्पांची उपासना तुम्ही केलीच पाहिजे. भलेही तुमचं जॉईंट फॅमिली असू द्या किंवा तुम्ही फक्त तुमचे तीन चार लोकच घरामध्ये राहत असतील, पण गणपती बाप्पांना तुम्ही अमुक एक दिवशी मंगळवारी, बुधवारी, चतुर्थीला वगैरे या पाच दिवसांमध्ये तुम्ही गणपतीला दुर्वा अर्पण करा. त्यामुळे तुमच्या घरामध्ये बघा जे काही कलह आहे, दोष आहे तर ते दूर जाण्यासाठी मदत होईल. आणि लक्षात ठेवा, गणपती बाप्पांची सेवा ही झालीच पाहिजे. गणपती बाप्पा हे सगळ्यांचे आराध्य देवता असतात, तर त्यामुळे गणपती बाप्पांची जेव्हा तुम्ही पूजा करता तेव्हा त्यांच्या मस्तकावर, गणपती बाप्पांच्या डोक्यावर तुम्हाला दुर्वा अर्पण करायचं आहे. पायावर चुकून सुद्धा करायचं नाही आहे. तुम्ही बघा, आठवड्याच्या दर मंगळवारी, बुधवारी तुम्ही गणपती बाप्पांना दुर्वा अर्पण करत जा. जसं आपण कुलदेवीची सेवा करतो, आपल्या स्वामींची सेवा करतो, तसंच आपल्याला गणपती बाप्पांची सुद्धा सेवा करायची असते. तर बघा, हे दुर्वांचे अतिशय प्रभावी तोडगे आहे, अतिशय सोपे मी तुम्हाला सांगितले आहे. फार काही आपल्याला लागणार नाही, फक्त दुर्वा लागणार आहे. तर हे तुम्ही उपाय करा की जेणेकरून घरावरचे संकट, दुःख जे आहे ते कमी होतील, तुमच्या कष्टासोबत नशिबाची साथ मिळेल आणि मग तुम्हाला प्रत्येक कामामध्ये यश मिळेल. तर हे तुम्ही उपाय नक्की कराल अशी मी अपेक्षा करते. माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.